बाप्पाच्या आशीर्वादासंगे स्वराज्य कॉम्प्लेक्समध्ये फक्त रुपये 11,000 मध्ये आपला फ्लॅट बुक करा आणि मिळवा अविश्वसनीय बक्षिसं. 1 ग्रॅम सोन्याचं कॉईन यासह एक रकमी बुकिंगवर 11,000 रुपये डिस्काउंट आणि खात्रीशीर भेटवस्तू. सोबत लकी ड्रॉमध्ये मिळणार 16 भाग्यवान विजेत्यांना बंपर बक्षिसं. पहिल्या भाग्यवान विजेत्याला 1,05,000 किमतीची होंडा शाईन बाईक, दुसऱ्या भाग्यवान विजेत्याला ब्रँडेड मिक्सर आणि इस्त्री, पुढील 10 भाग्यवान विजेत्यांना 51 स्टेनलेस स्टील वस्तूंचा डायनिंग सेट. आमचा पत्ता: पार्टेकोंड रोड, राष्ट्रीय महामार्ग 66 शेजारी, पोलादपूर, जिल्हा रायगड. संपर्क 8830382841 आणि 8483832379. कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांच्या आशीर्वादानं, परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनानं बालगोपाळ भजन मंडळ रायगड क्रीडा मंडळ घाटकोपर येथे श्रावण मास निमित्त संगीत प्रवचन माला यांचं एक महिन्याचं भव्य दिव्य नियोजन करण्यात आलं. यामध्ये घाटकोपरमधील नवतरुण वारकरी, महिला, पुरुष यांना संधी दिली होती. प्रत्येकानं ज्ञानेश्वरी या ग्रंथावर वेगवेगळ्या ओवीतून आपले विचार मांडले आणि सर्व श्रोते वर्गाला मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमाची सांगता ग्रंथपूजन, सार्वजनिक हरिपाठ आणि अभ्यासू कीर्तनकार बाळकृष्ण महाराज अहिरे यांच्या कीर्तनाने झाली. या कीर्तनाला घाटकोपरमधील नामांकित गुणीजन, गायक, वादक, वारकरी, साधक मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचं नियोजन बाळगोपाळ भजन मंडळ यांनी करून आलेल्या सर्व वारकरी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान केला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी विशेष सहकार्य संस्थापक युवराज साळेकर, मनोहर पवार, कार्यकारी मंडळ संतोष सावंत, रामचंद्र पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी केलं. या कार्यक्रमाची सांगता महाआरतीनं झाली.